एकावन्न, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर,
चारशे सत्तर मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
चारशे एकावन्न, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे सत्तर इकडं, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी रहीम. चला
चारशे ऐंशी मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक. कोणला करू? कोणला करू? पाचशे एक, पाचशे एक, पाचशे. लांब आहे ना, लांब आहे. पाचशे एक, पाचशे का? ए कुठे जात कुठे? निखिल शिकारे. पाचशे एक, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न इकडं.
पाचशे एक कांदा पातीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
चांदो.
पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद,
पाचशे एक मेथा पाती कांदा पातीचा बाजारभाव आहे शंभर. पाचशे नव्वद कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे पाचशे,
सहाशे पंचवीस धान्याचा बाजारभाव आहे शंभरासाठी. सहाशे तीस धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
पाचशे एक धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे तीनशे एक, तीनशे एक, पंचवीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे तीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, योगेश शेवाळे.
चारशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. चारशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
तीनशे एक, तीनशे एक अकरा, चारशे पाचशे एक, पाचशे एक, पाचशे दोनशे एकावन्न, तीनशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे एक,
पाचशे एक धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर. गावठी धाना आहे. पाचशे अकरा धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
चारशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक.
पाचशे एक धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चला चला.
गावठी धाना आहे.
तीनशे, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस,
चारशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे
चारशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी.
चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, किरण पिंगळे.
पाचशे चाळीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पंचवीस, किरण पिंगळे.
पाचशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे तीस,
पाचशे तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, तीस, चाळीस, पाचशे चाळीस, एकावन्न, साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ,
पाचशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे साठ, किरण.
पाचशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. पाचशे साठ धान्याचा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न,
पाचशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
अकरा पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, सोनूकर.
चारशे ऐंशी चार
पडले ना आता काय लावू? सोनूकड केलंय. चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद.
चारशे नव्वद मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
एक पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा,
साठ करा.
चारशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
तीनशे, तीनशे एक, तीनशे आठ, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
चारशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे ऐंशी, चारशे नव्वद, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पोखरकर.
अकरा. तीस करा. एकावन्न करा.
चारशे साठ मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार एकावन्न, ऐंशी, एक हजार अकराशे एक, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, पंचवीस, बारा चाळीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर,
बाराशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
बारा सत्तर, बारा ऐंशी, नव्वद, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक,
तेराशे तेराशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक,
सहाशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
चला पाचशे एक पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे एकतीस, एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, साठ, सहाशे साठ, सत्तर, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे एकावन्न, साठ, सातशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे
चाळीस.
आठशे पंचवीस शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी,
सातशे ऐंशी शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
पाचशे एक, पाचशे, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, संतोष शेठ.
पाचशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, संतोष शेठ.
पाचशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
चला पंचवीस, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद,
सहाशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
सात, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
चला
सहाशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
चारशे एक, चारशे एक, चारशे एक, अकराशे अकरा, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, पोकरकर गावठी चला.
चारशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकरा सात, अकरा सात, अकरा ऐंशी, अकरा नव्वद, अकरा नव्वद, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक,
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी गावठी धना आहे.
सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, बाबू.
चारशे पंचवीस शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, बाबू दादा.
चारशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी गावठी धना आहे.
पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, निखिल.
सहाशे तीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी गावठी धना आहे.
एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, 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 योगेश शेवाळे.
सहाशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेले आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. त्या अगोदर जे शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येकाच्या घरापर्यंत हे व्हिडिओ शेअर करून पो पोहोचवा आणि त्यांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना पण पुढच्या ग्रुपला पाठवायला त्यांना सांगा, जेणेकरून आपले हे व्हिडिओ घराघरात पोहोचले पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना नारायणगाव मार्केटमध्ये काय बाजारभाव झालेत, काय लिलाव झालेत हे त्यांना घरबसल्या पाहता यावा, हा उद्देश या चॅनलचा आहे. म्हणून आपला हा चॅनल शेतकऱ्यांचा चॅनल आहे, म्हणून या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झाले आहेत हे आपण पाहणार आहोत. आज गावठी धान्याला बाराशे ते तेराशे या आसपास बाजारभाव झालेला आहे. तसेच मेथीला बाजारभाव हा <clears throat> सातशे आठशेपर्यंत गेलेला आहे शंभर जुड्यांसाठी आणि शेपूला पण बाजार पाचशे सहाशेपर्यंत गेलेला आहे. कांदा पातीला साधारण पाचशे ते सहाशे रुपये कांदा पातीचा पण बाजारभाव झालेला आहे. तर याप्रमाणे आज सर्व लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल बटन बटन आहे ते पण प्रेस करा ठेवा. तसेच ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला दररोजच्या दररोज पाहायला येत जाईल आपल्या मोबाईलवर. म्हणून सर्वांनी नोटिफिकेशन ऑन करा आणि आपले व्हिडिओ लोकांना शेअर करा. तसेच आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा. जशी मालाची क्वालिटी असेल त्याप्रमाणे मा मालाचे बाजारभाव होत असतात. तर म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा. तसेच हा बाकी शेतकऱ्यांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.